हिंगोलीची केळी इराण आणि इराकला पोहोचली आहे. गिरगावच्या केळीला चांगला भाव सुद्धा मिळतोय. तर हिंगोलीतील शेतकऱ्यांनी उत्पादित केलेली 40% केळी ही परराज्यात पाठवली जाते. या केळीचा दर्जा पाहून भाव दिला जातो, त्यामुळं शेतकरी समाधानी आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे यांनी, पाहूयात.
याच ठिकाणी हिंगोली जिल्ह्यातल्या कुरुंदा परिसर, आपल्या गिरगाव परिसरामध्ये जी केळी आहे ती हरियाणामध्ये आता या ठिकाणी जात आहे. आपल्यासोबत एक शेतकरी आहे. दादा, कशा पद्धतीने या ठिकाणी केळीची निगा केली आहे आणि काय सांगाल?
आम्ही सुरुवातीपासून व्यवस्थापन चांगल्या पद्धतीने केलेले आहे. रोपाची लागवड केलेली आहे. नंतर ज्यावेळेस घड निसवण होते त्यावेळेस पूर्ण फवारणीची ट्रीटमेंट घेऊन माल जसा एक्सपोर्ट होईल या पद्धतीनं आम्ही त्याला बनवलेलं आहे. आणि आज आमचं केलेली मेहनत ही वाया न जाता ही आज आमची मेहनत चांगली ठरलेली आहे आणि आमचा माल आज इराण इराकला एक्सपोर्ट होत आहे. आज लोकलचं मार्केट आमचं 1200 ते 1250 रुपयापर्यंत आहे आणि आमचा माल आम्ही चांगला बनवल्यामुळं, आम्ही कष्ट घेतल्यामुळं आमचा माल आज एक्सपोर्ट होत आहे आणि आम्हाला 200 ते 250 रुपये दर चांगला मिळत आहे.
आपण काय सांगाल या ठिकाणी तुम्ही जे शेतकरी आहात की या ठिकाणी तुमची जे केळी आहे ती इराण इराकला जात आहे?
समाधान वाटते, कुठेतरी मेहनतीला फळ भेटले. कारण आज जे लोकल जे मार्केट आहे 1000-1200च्या वर जात नाही आणि या एक्सपोर्टमुळे आज कुठेतरी 200-400 रुपयाचा कुठेतरी बेनिफिट होते. त्यामुळे समाधान बी वाटते, कारण आपण केलेल्या मेहनतीला यश भेटले.
आपण पाहिलं की या ठिकाणी या गिरगावमधील जे काय केळीचं पीक आहे, जे झाडं आहेत, तर ते आता इराण इराकला जात आहेत आणि परिसरातील शेतकऱ्यांना देखील चांगला भाव या ठिकाणी मिळताना दिसत आहे. श्रीधर वाळवंटे, Jai Maharashtra News, गिरगाव, हिंगोली.